आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
सुवर्णनगरी म्हणून ओळखले जाणारे विटा शहर या नगरीचे आराध्य दैवत श्री नाथबाबा यांच्या अष्टमी अर्थात यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व नाथभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज vartmanचे सर्वच मार्गदर्शक, सहकारी, अँकर, प्रतिनिधी, एडिटर यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर नीलम गोरे यांनी साक्षी कांबळे आत्महत्या प्रकरणी पीडित कुटुंबियांची घेतली भेट. महाविद्यालयातील तसेच शाळेतील तरुणींना कोणी त्रास देत असेल तर त्यांची गाठ महाराष्ट्र पोलिसांशी आहे. डॉक्टर नीलम गोरे. बीड जिल्ह्यातील साक्षी कांबळे हिने बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव येथे मामाच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने प्रकरणात विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोरे यांनी आज बीडमध्ये पीडित कुटुंबियांची भेट घेतली. या भेटीदरम्यान डॉक्टर गोरे यांनी कुटुंबियांच्या मागण्या ऐकून घेत त्यांना मानसिक आधार दिला, तसेच दोषींवर कठोर कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. या प्रकरणातील आरोपीस जामीन मिळाल्याने कुटुंबात संतापाची लाट उसळली आहे. धाराशिव पोलीस न्यायालयात आरोपीचा जामीन रद्द करण्यासाठी अपील दाखल करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. डॉक्टर गोरे म्हणाले की एफ आय आर आधीच नोंदवण्यात आला असून आता पूरक जबाब घेतला जाणार आहे. या प्रकरणात दोषींना पाठीशी घालणाऱ्यावरती कार्यवाही केली जाईल. महाविद्यालयीन आणि शालेय विद्यार्थिनींना त्रास देण्याबाबत त्यांनी स्पष्ट इशारा दिला की कोणी त्रास देत असेल, छेडछाड करत असेल तर मुलींनी तात्काळ पोलिसांकडे किंवा विश्वासू कार्यकर्त्याकडे तक्रार करावी. कुटुंबियांनी मांडलेल्या मागण्यांबाबत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचे वर्तन जातीय भेदभावाचे आहे असा आरोप आणि कार्यवाहीत दिरंगाईचे मुद्दे उपस्थित करण्यात आले. डॉक्टर गोरे यांनी हे सर्व मुद्दे राज्याच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचवले असल्याचे सांगत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनाही माहिती कळवली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या प्रकरणाकडे लागले आहे. डॉक्टर गोरे यांनी यावेळी सांगितले की साक्षीचा विवाह ठरला होता, ती आनंदात होती, तरीही कॉलेजमधील त्रासामुळे तिचा जीव गेला. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलांवर कठोर कार्यवाही व्हावी यासाठी मी स्वतः पोलिसांशी चर्चा केली आहे. कोणी आरोपीला संरक्षण देत असेल तर त्याच्या विरोधातही कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले. स्टार वन न्यूज vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
ताईंनी आमच्याकडे माननीय शिंदे साहेबांच्याकडे स्वतःची व्यथा मांडलेली होती. ती वाचल्यावरती त्यांचा जो मनामधला आत्मविश्वास डळमळलेला आहे आणि कुठे ना कुठे माननीय शिंदे साहेबांच्यावरती आणि सरकारवरती त्यांची जी अपेक्षा आहे ती सगळी पाहिल्यावरती मला ताबडतोबच काल एकनाथ शिंदे साहेबांनाही सगळं आम्ही ते कळवलं, मीही त्यांना पत्र पाठवलं आणि आज बघितल्यावरती असं वाटलं की धाराशिव पोलिसांच्यापैकी तिथले जे डी वाय एस पी आहेत त्यांच्याकडून अक्षम्य अशी दिरंगाई झालेली आहे. परंतु बीडच्या एस पी स्वतः माझ्याबरोबर इथे घरी भेटायला आले आणि त्यांनी एक ग्वाही दिली की तुम्हाला ज्या कोणी त्रास दिला असेल त्या संबंधित आपल्या लेकीला, कन्येला, त्याच्यामध्ये पोलीस अजून जी बाकी काही कारवाई असेल ती केस जरी धाराशिवमध्ये असली तरी धाराशिव पोलिसांशी बोलून आम्ही शंभर टक्के सक्षमपणाने त्याच्यात काम करू आणि आरोपीला शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण सहकार्य पोलिसांच्याकडून मिळेल. त्यांची जी कैफियत आहे त्याच्याबद्दलची एक लेखी तक्रार, म्हणजे एफ आय आर नव्हे परंतु एफ आय आरमधला पूरक जबाब जो आहे तो तो पूरक जबाब ताई देणार आहेत. आणि त्याचबरोबर त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याचं अत्यंत जे घटनाविरोधी आणि जातीय वागणूक आहे त्या संदर्भातही काही अन्य त्यांचे नातेवाईक त्यांना आलेले अनुभवसुद्धा आमच्याकडे देणारे. कालच माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी याच्यावर तपशीलवार बोलणं झालंय. आज मी फडणवीस साहेबांना सुद्धा हे सगळं माहिती कळवलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे आणि मला असं वाटतं की एक मुलगी की तिच्या लग्न ठरलं होतं, त्याचे हसत खेळत जो लग्नाचा आधीचा साखरपुडा समारंभ आहे टिळ्याचा, तर तो सुद्धा मी पाहिला आणि त्याच्यामधून एक दिसते की स्वेच्छेने स्वखुशीने तिचा हा विवाह चालू होता. अशा वेळेला तिथे काही टार्गट टोळं भैरव जे आहेत ते हे मुलींना कॉलेजेसमध्ये शिकणाऱ्या त्रास द्यायचा प्रयत्न करतायत, अशा वारंवार तक्रारी येत आहेत. त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या बरोबर आमच्या ॲडव्होकेट संगीता चव्हाण आणि बाकीचे सगळे पदाधिकारी, पक्षाचा प्रश्न नाही आहे पण मुद्दा असा आहे की महाराष्ट्र सुरक्षित राहिला पाहिजे. दुर्दैवाने बीडमध्ये अनेक ज्या घटना झाल्या त्या पार्श्वभूमीवर मुलींच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा अधिक मोहीम घेणं आवश्यक आहे. मी आपल्यामार्फत सगळ्यांना आवाहन करते की ज्या मुलींना काही त्रास झाला असेल किंवा काही त्यांचे चुकीच्या गोष्टी, फोटो किंवा मॉर्फ फोटो या मॉर्फ व्हिडिओ, खोटे व्हिडिओ, ए आयचा उपयोग करून व्हिडिओ असे काही केले असतील तर त्यांनी अगदी निशंकपणाने आमच्या कार्यकर्त्यांच्याकडे, महिलांकडे आणि स्वतः पोलिसांकडे, नवनीत साहेबांच्याकडे ते द्यावेत, जेणेकरून त्याची माहिती आणि त्याच्यावरती ज्या लोकांनी हे केलेलं आहे ती कारवाई तो ताबडतोब होऊ शकेल.
दुसरं मी या ठिकाणी सांगते की विधान परिषदेची उपसभापती या नात्याने सायबर क्राईमचा उपयोग करून जर का मुलींना कोण त्रास देत असेल तर गाठ जी आहे ती महाराष्ट्र पोलिसांशी आहे आणि सगळे आम्ही आमदार खासदार हे या मुलींच्या बरोबर उभे राहणार हे पण मला इथे सांगायला पाहिजे. त्यामुळे या मुलांना अटक जेव्हा होईल त्यावेळेला यांना कोण संरक्षण देत आहे हे मी स्वतः पोलिसांना माहिती विचारणार आहे आणि जर का कोणी त्यांना संरक्षण देत असेल तर त्यांच्यावरती सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.